कसं आहे ना मंडळी, गावाकडचा एखादा साधा दिसणारा माणूस जर मोठ्या शहरात गेला तर काही ना काही राडा झाल्याशिवाय राहतच नाही. त्यातल्या त्यात त्या माणसानं धोतर आणि वरी ढगाळ शिवलेला शर्ट जर घातलेला असेल मग तो विषयच सोडा. जी शहरातली लोक आहेत ना ती अशा नजरेनं बघायला लागतील की जणू काही ते दुसऱ्याच ग्रहाहून आलेत. पण गावाकडचा माणूस जेव्हा त्यांचं खरं रूप दाखवतो ना तेव्हा मात्र शहरातील लोकांच्या बत्त्या गुल होत्यात. सेम असाच काहीतरी प्रकार कर्नाटकमध्ये झाला आहे. शहरामध्ये राहणारा मुलगा आपले वडील आल्यामुळं वडिलांना पिक्चर बघण्यासाठी मॉलमध्ये घेऊन जातो, पण मॉलच्या दरवाजावरती गेल्यानंतर त्यांना मध्येच येऊ देत नाहीत. त्याचं कारण काय, त्यांनी घातलेले कपडे, धोतर आणि साधा शर्ट. पोरानं मात्र झक्कास मॉडर्न जीन्स आणि टी शर्ट घातलेला होता, म्हणून त्या दोघांना तिथला सेक्युरिटी गार्ड अडवतो, कारण बापानं घातलेले कपडे. त्यांच्याकडं पिक्चरचं तिकीट बुक केलेलं असून पण त्यांना मध्ये एंट्री भेटत नाही, कारण साधेपणा, साधे राहणीमान असल्यामुळे त्याला मध्ये एंट्री भेटत नाही. त्यानंतर असा राडा झाला, धोतर घातलेल्या माणसानं अख्ख्या मॉलच्या सिस्टीमला आणि कर्नाटक सरकारला कसं पळवलं त्याचीच ही स्टोरी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी वैभव आणि तुम्ही बघत आहात viralkida. तर मंडळी, ही घटना आहे कर्नाटकमधील बँगलोर येथील. सोळा जुलै रोजी आपला बाप गावाकडून आल्यामुळं त्यांच्या मुलानं पिक्चर बघण्याचा ठरवलं. बँगलोरमधील जे टी मॉल येथे पिक्चर बघण्यासाठी गेले. त्यांच्याकडं अगोदरच बुक केलेले तिकीट्स होते, तरी पण त्यांना मध्ये एंट्री भेटली नाही. ज्यावेळेस ते एंट्री गेटवरती गेले तिथंच त्यांना त्या सेक्युरिटी गार्डनं अडवून ठेवलं, कारण त्या पोराच्या वडिलांनी घातलेले कपडे एकदम क्षुल्लक कारणावरून तिथं त्यांना अडवून ठेवलं आणि त्यांच्याकडे तिकीट असून त्यांना मॉलमध्ये एंट्री दिली नाही, त्यांना पिक्चर बघता आला नाही. त्या धोतर घातलेल्या म्हाताऱ्याचं नाव म्हणजे फकीरप्पा. यांनी असा राडा केला, मग काय, त्या मॉलमधील अख्ख्या सिस्टीमला हलवून ठेवलं. त्या सेक्युरिटी गार्डनं त्या दोघाला मध्ये जाऊच दिलं नाही, तर त्या दोघांची तक्रार आपल्या मॉलचा जो मोठा अधिकारी आहे त्याच्याकडे केली. तो देखील आला तिथं आणि त्यांना ज्ञान पाजळू राहिला की आमच्याकडं असे नियम आहेत, आमच्या मॉलमध्ये अशा प्रकारचे कपडे घे घालून तुम्ही येऊ शकत नाही. तर तो म्हातारा त्या सेक्युरिटी गार्डला अगोदरच बोलला होता की बाबा माझ्याकडं सध्या तरी असे कपडे नाही आहेत किंवा मी चेंज करून येईल तेवढा माझ्याकडं टाइम नाही आहे, आम्हाला पिक्चर बघण्यासाठी मध्ये जाऊ दे. पण त्या सेक्युरिटी गार्ड काय ऐकलं नाही, तर तिथंच ते ज्ञानाच्या गोष्टी हपलत राहिला. आणि या झालेल्या पूर्ण राड्याचा व्हिडिओ एकाने शूट केला आणि अपलोड केला सोशल मीडियावर. तो अशा प्रकारे viral झाला. मग काय, त्या गोष्टीसाठी तिथं आंदोलन झाली, बऱ्याचशा तिथं संघटना आल्या, तिथं आंदोलन केली. आंदोलन झाल्याच्या नंतर मग त्या जे फकीर आप्पा होते त्यांचा त्या मॉलमधील अख्ख्या मॅनेजमेंटनं त्यांना हार घातला, शाल घालून त्यांना तिथं त्यांचा सत्कार केला, त्यांची माफी मागितली. बघितलं का, एका साध्या सुध्या दिसणाऱ्या धोतर घालणाऱ्या म्हाताऱ्याची पावर.
असंच एक गोष्ट मागं घडली होती की महिंद्राच्या शोरूममध्ये एक जण, एक शेतकरी माणूस गेला होता. त्याला तिथं म्हणलं कोणीतरी की बाबा काहीतरी बोललं, मग त्याने एका तासाच्या आत डायरेक्ट महिंद्राची थार बाहेर काढली. ही आहे खरी शेतकऱ्याची पावर. जो माणूस आपल्या करोडोच्या संपत्तीचा कागद खिशामध्ये घेऊन म्हणतो त्याच्या नादी लागल्यावर असं होणारच ना. आपल्या भारतीय संस्कृतीमधील साधे कपडे घातल्यामुळं त्या मॉलवाल्यांनी त्या म्हाताऱ्याला, त्या पोराला मध्ये येऊ दिले नाही. पूर्ण राडा झाला. तिथं काही संघटना आल्या, काही आंदोलन झाले. आंदोलन झाल्याच्या नंतर त्या मॅनेजमेंट सिस्टीम त्या मॉलच्या विरोधामध्ये काही गुन्हा वगैरे दाखल झाला. मॉलमध्ये जे मॅनेजमेंट होतं त्यांनी त्यांची माफी मागितली, त्यांचा ते हार घालून त्यांना शॉल वगैरे देऊन त्यांना माफी पण मागितली. त्यानंतर तो मॉल सात दिवस बंद ठेवण्याची नोटीस आली. बघितला का मग साधा दिसणाऱ्या म्हाताऱ्यानं कसा तांडव केला ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राम राम.